नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता 12वी सहकार विषयाच्या संदर्भात बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न कोणते आहेत त्याविषयीची माहिती आपण ह्या व्हिडिओमधून पाहत आहोत. आणि मित्रांनो, बोर्ड परीक्षेसाठी हा आजचा आपला शेवटचा व्हिडिओ असेल, ज्यामध्ये सहकार विषयाच्या आणखी एका महत्त्वाच्या प्रश्नाचा आपण विचार करतोय आणि तो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, दीर्घोत्तरी प्रश्न. मित्रांनो, मी जेव्हापासून बोर्ड परीक्षेसाठी इम्पॉर्टंट महत्त्वाचे क्वेश्चन तयार करायला लागलो तेव्हापासून सर्वात प्रथम जर कोणता Important question मी तुम्हाला देत असेल किंवा तेव्हापासून देत आलेलो आहे तो आहे दीर्घोत्तरी प्रश्न. आता दीर्घोत्तरी प्रश्नांवरती का भर द्यायचा आणि दीर्घोत्तरी प्रश्न का देत होतो त्याचं रिझन तुम्ही समजून घेतलं ना की तुम्हाला कळेल की आपल्याला कोणता प्रश्न सोडवणं गरजेचं असतं. एखादा प्रश्न मी दिला आणि तो परीक्षेला आला तर आनंद तर विद्यार्थ्यांना होईलच, याच्यात काही शंका नाही. परंतु एक प्रश्न मी दिला आहे दीर्घोत्तरी प्रश्नामधला आणि एक प्रश्न दिला आहे प्रश्न पहिल्यामधला वस्तुनिष्ठमधला. तर यामधला कोणता प्रश्न बोर्ड परीक्षेला आला तर तुम्हाला आनंद होईल? साहजिकच दीर्घोत्तरीमधला. का? कारण दीर्घोत्तरी प्रश्न 8 मार्क 10 मार्क अशा प्रकारच्या मार्कांना असतात आणि वस्तुनिष्ठ प्रश्न फक्त 1 मार्काला असतो. तो आला तरी तुम्हाला एकच मार्क दिला जाईल, मिळेल. परंतु दीर्घोत्तरीचा प्रश्न जर दिला तर तो मात्र तुम्हाला 8 ते 10 गुणांच्या प्रश्नातून 6, 7 किंवा 8, 9 मार्क तुम्हाला मिळवून देतो. त्यामुळं दीर्घोत्तरी प्रश्नांचा अभ्यास माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे, कारण तो एक प्रश्न सोडवला की तुमचे मिनिमम 5पेक्षा जास्त गुण तर तुम्हाला मिळवून देतो तो. त्यासाठी आपल्याला ह्या प्रश्नांचा अभ्यास फार महत्त्वाचा आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम हा असतो की आपल्याकडं दीर्घोत्तरी प्रश्न अभ्यासण्यासाठी खूप प्रकरणं असतात, 10 ते 12पर्यंत प्रकरणं आपल्या पुस्तकामध्ये दिलेली असतात. या 10-12 प्रकरणांमधून एका एका प्रकरणात 2-2 जरी प्रश्न पकडले तरी किती प्रश्न होतात? एवढ्या प्रश्नांचा अभ्यास करणं तुम्हाला शक्य होत नाही. म्हणून मी दीर्घोत्तरीमध्ये देखील काही सिलेक्टेड प्रश्न तुम्हाला देत असतो. तेवढे सगळे प्रश्न केले तर तुमचे 2-3 फायदे होतात. एक तर तुम्हाला दीर्घोत्तरीचा प्रश्न पण सोडवता येतो आणि दुसरे जे न आलेले प्रश्न आहेत त्याच्यावरती इतर प्रश्नांमध्ये छोटे छोटे प्रश्न येऊन जातात. म्हणजे तुमचा हा पण 10 मार्काचा प्रश्न आणि अजूनही 10 मार्काचे एक्स्ट्राचे अभ्यास झालेला असल्यामुळे प्रश्न सोडवता येतात. त्यामुळे सगळ्यात जास्त फोकस दीर्घोत्तरीचा आहे. आणि हा प्रश्न आज आपण या ठिकाणी अभ्यासाला घेतला आहे. यामध्ये कोणता प्रश्न महत्त्वाचा वाटते पहा. व्यवस्थापन समितीची कार्य सविस्तरपणे स्पष्ट करा, महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, व्यवस्थापन समितीचे अधिकार आणि जबाबदाऱ्या स्पष्ट करा. सहकार विषयाचा पेपर सोडवायला, लिहायला खूप सोपा विषय आहे. समजून घेतलं, समजलं असेल तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा ह्या ठिकाणी होत असतो. तिसरा आहे, सभासदांचे अधिकार व जबाबदाऱ्या स्पष्ट करा. एक व्यवस्थापन समितीचे अधिकार व जबाबदारी होते, आता सभासदांच्या अधिकार व जबाबदारी आहे. चौथा आहे, सचिवांची कार्ये स्पष्ट करा. पाचवा प्रश्न आहे, आदर्श सचिवांचे विविध गुण स्पष्ट करा. सचिवांच्या संदर्भात देखील महत्त्वाचे दीर्घोत्तरी प्रश्न आहेत. सचिवांची कार्य असतील किंवा सचिवांचे विविध गुण असतील. यानंतर सहावा प्रश्न, सहकारी संस्थेच्या भांडवल उभारणीची विविध साधने स्पष्ट करा. सहकारी संस्थेच्या भांडवल उभारणीच्या साधनांवरती प्रश्न आहे. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 मधील सभेबाबतच्या कायदेशीर तरतुदी स्पष्ट करा. 1960च्या सहकारी कायद्याच्या तरतुदी विचारल्या जातात, बऱ्याच वेळेला प्रश्न त्याच्यावरती येऊन गेलेला आहे. आठवा आहे, सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके सविस्तर स्पष्ट करा. सहकारी संस्थेची वैधानिक पुस्तके स्पष्ट करा. नववा आहे, भांडवल उभारणीची अंतर्गत व बहिर्गत साधने लिहा. भांडवल उभारणीची अंतर्गत व बहिर्गत साधने आहे. आणि दहावा प्रश्न आहे, सहकारी संस्थेच्या सभा म्हणजे काय, सभांचे विविध प्रकार स्पष्ट करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे एकंदरीत अख्ख्या प्रकरणातून 10 प्रश्न सिलेक्ट केलेत. या 10 प्रश्नांचा अभ्यास करा. मी म्हणेल की या 10 प्रश्नांच्या अभ्यासाने तुमचे बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर सॉल्व्ह होणार आहेत. प्रश्न दीर्घोत्तरीमध्ये तर येईलच, परंतु दीर्घोत्तरी सोडून इतर ठिकाणी देखील याच्यावरती फार मोठे प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा याच्यातले प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. नक्कीच त्याचा उपयोग तुम्हाला त्या ठिकाणी होईल. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतोय. तुम्हाला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी शांतपणे, आरामात, व्यवस्थित, चांगले आपले 100% देऊन जेवढी क्षमता आहे आपल्याकडं चांगलं लिखाण करण्याची, प्रश्न मांडण्याची, प्रश्न व्यवस्थित लिहिण्याची, याचा सगळ्यांचा 100% त्या ठिकाणी देऊन बोर्ड परीक्षेला सामोरे जा. आपण आपले 100% दिले, मार्क पडायचे तेवढे पडू द्यात, त्याचा विचार न करता आपण कुठंतरी कमी पडलो असं मनात भविष्यात आयुष्यात कधीही मनात यायला जागा ठेवायची नाही. म्हणून आपल्या पूर्ण ताकदीने क्षमतेने पेपर लिहायचा आहे आणि या ठिकाणी बोर्ड परीक्षेला सामोरं जायचं. मला वाटतं आपण सर्वजण या गोष्टी लक्षात घेऊन परीक्षा द्याल आणि चांगले गुण देखील तुम्हाला मिळतील, यासाठी शुभेच्छा. आणि व्हिडिओ थांबवतोय. पेपर झाल्यानंतर आपण भेटूयात उत्तरांच्या संदर्भातील माहितीसोबत, प्रश्नपत्रिकेची चर्चेसोबत. तोपर्यंत भेटूया.